नमस्कार. दरम्यान एकीकडे काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्याकडून निवडणूक आयोगावर आरोप सुरूच आहेत, तर दुसरीकडे आता राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी देखील मोठा गौप्यस्फोट केला आहे. शरद पवार यांच्या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीपूर्वी दोन माणसं मला भेटायला आली होती. ही दोन माणसं मला विधानसभेच्या 288 जागांपैकी 160 जागा निवडून आणण्याची गॅरंटी देत होते. 160 जागांवर ते मतांची फेरफार करण्याबाबत मला सांगत होते, असा दावा शरद पवार यांनी केला आहे. दरम्यान शरद पवार यांच्या वक्तव्यानंतर सत्ताधारी पक्षांकडून त्यांच्यावर जोरदार हल्लाबोल करण्यात येत आहे. तर दुसरीकडे आता काँग्रेसची प्रतिक्रिया देखील समोर आली आहे. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी शरद पवार यांच्या विधानावर प्रतिक्रिया दिली आहे. अलीकडच्या काळातल्या निवडणुका खूप संशयास्पद होत आहे, त्यामुळे हे नाकारता येणार नाही. अनेक शंका आजही निर्माण होत आहेत. राहुल गांधींनी जे मांडलं त्याचं उत्तर निवडणूक आयोग देऊ शकणार नाही. हरियाणा पुन्हा भाजपकडे जातं हे कसं होऊ शकतं? शंका घेण्यासाठी अनेक जागा आहेत. शंकांचं निरसन करणे ही निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे. मात्र निवडणूक आयोग उत्तर देऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. शरद पवारांनी सांगितल्याप्रमाणे असे काही एजंटच फिरत असतील तर ईव्हीएम संदर्भातही प्रश्न निर्माण होतो. मतदानावर लोकशाही चालते, त्या मतदानावरच शंका निर्माण होत असेल तर ही निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे. अत्यंत निरपेक्ष आणि पारदर्शक निवडणुका होणं अत्यंत गरजेचं आहे. निवडणूक आयोग भाजपासाठी काम करत आहे, ही शंका सर्व दूर जनतेच्या मनात आहे, असे यावेळी बोलताना बाळासाहेब थोरात यांनी म्हटलं आहे. दरम्यान दुसरीकडे शरद पवार यांच्या वक्तव्याचा भाजपकडून देखील जोरदार समाचार घेण्यात आला आहे. शरद पवारांनी जो काही आरोप केला तो बिनबुडाचा आहे, तथ्यहीन आहे. या राज्यातील जनतेचा अपमान करणारे हे आरोप आहेत. त्यांच्या आरोपांमध्ये काही तथ्य नाही, असं भाजप नेते रावसाहेब दानवे यांनी म्हटलं आहे.